भारताच्या स्वातंत्र्यानंतर तब्बल 7 दशके कोकणातील एका खेडेगावाला रस्त्याची वाट पाहावी लागली. संपूर्ण जग कोविडसोबत लढत असताना अखेर या गावात रस्ता झाला आणि विकास पर्वाला सुरुवात झाली. या खेडेगावाचं नाव आहे माचाळ. माचाळ गावाबद्दल सांगायचं झालं तर मी म्हणेन, माचाळ म्हणजे कोकणातील निसर्ग सौंदर्याचा राजमुकुट. कोकणातील प्रत्येक गावाचं वेगळेपण आहे आणि माचाळ त्याला अपवाद नाही. नमस्कार, मी कोकणप्रेमी आशिष. कोकणी रानवाटा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. गेली 6-7 महिन्यांपासून आपल्या यूट्यूब चॅनलवर एकही व्हिडिओ पोस्ट केला नाही. 2024 वर्षाची सुरुवात माझ्यासाठी दुःखद प्रसंगाने झाली. माझ्या पप्पांचे निधन झाले. आपल्या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करण्यापूर्वी बरेचदा मी त्यांना ते दाखवायचो. या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करतोय. पप्पा म्हणायचे, आवडीचे काम केल्याने मानसिक त्रास कमी होण्यास मदत होते, म्हणून पुन्हा ही नवी सुरुवात करतो आहे. कोकणातील समुद्रकिनारे आणि इथला निसर्ग कायमच पर्यटकांना खुणावत असतो. आता माचाळ गावही पर्यटकांना खुणावते आहे. समुद्र सपाटीपासून 4000 फूट उंचीवर असलेले माचाळ गाव ratnagiri जिल्ह्यातील lanja तालुक्यात आहे. lanja शहरापासून साधारण 32 किमी अंतरावर हे माचाळ आहे. माचाळ गावाकडे जाणारा रस्ता नागमोडी वळणे व हिरवी झाडीचा आहे. परिसरात पूर्णपणे धुके असते. थंड वातावरण आणि सोबतीला डोंगर दऱ्यातून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे आपले सागर संगीताने मंत्रमुग्ध करतात. ratnagiri कोल्हापूर मार्गावरील साखरपा गावातून दाभोळे ते वाटोळ रस्त्यावरून शिपोशी येथील कोचरे salpe या माचाळला जाणाऱ्या नवीन रस्त्याने माचाळकडे निघालो होतो. माचाळला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. कोचरी salpe फाट्यापासून माचाळ 12 किलोमीटर आहे, तर लगतच्या केळवली गावातून 13 किलोमीटर अंतर आहे. नागमोडी वळणे संपल्यानंतर आम्ही चिंचुर्डी गावात पोहोचलो. तिथे समाजव्यवस्था अबाधित राहावी म्हणून ऊन, वारा, पाऊस, थंडी, वादळी वारा याची पर्वा न करता न थकता राबणारा जगाचा पोशिंदा शेतकरी आम्हाला दिसला.
माचाळला जाण्यासाठी नवीन रस्ता केला आहे. काही ठिकाणी त्याचे काम सुरू असल्याने तेथून काळजीपूर्वक जावे लागते. सकाळी 11:30 वाजले होते आणि असं गर्द दाट धुकं मी आयुष्यात पहिल्यांदा पाहत होतो. आम्ही माचाळच्या कड्यावर गेल्यानंतर धुक्यामुळे रस्ता दिसेनासा झाला. शेजारी अजस्त्र डोंगरकडा, खाली हजारो फूट असलेली दरीही दिसेनाशी झाली. माचाळ गाव vishalgadh किल्ला व मुख्य सह्याद्री रांगेपासून एका अरुंद मार्गाने विभक्त झालेला आहे. मी या गावात नवीन रस्ता झाला त्यावेळेला आलो होतो. येथील खालची दरी पाहिल्यानंतर माझ्या पोटात गोळा आला होता. जेव्हा आपण पर्यटनाला अनोळखी गावात जातो त्यावेळी आपल्याला गावाबद्दल माहिती सांगणारा कोणीतरी पाहिजे असतो. म्हणून मी ऋषिकेश नावाच्या एका मुलाला वरती थांबण्यास सांगितलेलं आहे. आपण बरेचदा वृत्तपत्रांमध्ये वाचतो की पर्यटकांचे अपघात होतात. खरं तर स्थानिक लोकांच्या मताला मान देऊन आपण तिथे वागलं पाहिजे, कारण ह्या लोकांचं आयुष्य त्या ठिकाणी गेलेलं असतं आणि आपण तास दोन तासासाठी तिथे जात असतो. आम्ही तो डोंगरकडा पार करून पठारावर आलो, जिथे आमचे स्वागत पावसाच्या सरींनी केले. गावात पोहोचल्यानंतर शहरी गोंगाटापासून दूर असल्याची जाणीव झाली. गाड्यांचा आवाज, प्रदूषण, माणसांची गर्दी, कामाचा व्याप या सगळ्यांपासून दूर. माचाळ गावातील घरे कौलारू डोंगर उताराची आणि मातीची आहेत. वादळी वारा आणि पाऊस यामुळे घरांना गवताने पूर्णपणे शाकारणी करावी लागते. गावातील उतरत्या छपरांची चौफाकी कौलारू घरांची रचना, आतील मातीच्या जाडजूड भिंती, जुन्या लाकडी चौकटीवर असलेले आडे, सारवलेल्या भिंती ही घरे 100 वर्ष जुनी असल्याचा पुरावा देतात. प्रचंड घोंगावणाऱ्या वाऱ्यापासून घराचे आणि माणसांचे रक्षण व्हावे यासाठी प्रत्येक घर चारही बाजूंनी गवतांनी कुडलेले आहे. यासाठी गवत व कारवीच्या काठ्यांचा वापर करून बांबूच्या कामठ्यांनी जोडलेले आहे.
मी ऋषिकेशकडे गावचे देऊळ पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्याप्रमाणे त्यांनी गावच्या देवळाकडे घेऊन निघाला. नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर कशा प्रकारे केला जाऊ शकतो ते मी पाहिले. देवळाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पायवाटेवर सुकलेले गवत व पेंढा टाकलेला होता, जेणेकरून कोणीही पाय घसरून पडू नये. कोकणातील गावदेवळांभोवती देवराई दिसते. माचाळचे ग्रामदैवत त्याला अपवाद नव्हते. शेकडो पिढ्या आणि त्यांचे उत्सव पाहिलेली अबोल झाडे गावदेवळांभोवती उभी होती.
बघितलं मी, घेतलं काय? पलीकडे समोर बघ.
कोकणातील पारंपरिक असलेली देवळे कॉन्क्रीटने उभी केली जात असताना या गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या पूर्वजांचा ठेवा जपला आहे याचे मला कौतुक वाटले. जुन्या काळातील बांधकाम असलेला हा ऐतिहासिक ठेवा व आजूबाजूला वातावरण पाहून मन प्रसन्न झाले. मी देवळातील दैवतांना नमस्कार केला आणि माचाळ नावाचे निसर्ग सौंदर्याची खाण असलेले गाव जपल्याबद्दल आभारही मानले. उंचच उंच गिरीशिखरांवरती एकाकी वाड्या वस्त्यांवर असलेल्या मंदिरांची एक संस्कृती असते. गावात ब्राह्मण देवता, वडलोबा, विठ्ठलाई, भैरी, वाघजाई, जुगाई, उदगिरी देवी आणि मालक देव असे 8 देवांचे एकत्रित मंदिर असून प्रतिष्ठापना केलेली आहे. गाव देवळात मी काही वेळ बसलो. पावसाच्या सरी कौलांवर कोसळत होत्या. पावलीचा आवाज येत होता. हे सगळं ध्यान साधनेसारखं वाटत होतं. ही गावची सहाण आहे. या सहाणेवर 2 वर्षापूर्वी मी भोजनाचा आस्वाद घेतला होता याची मला आठवण आहे. जसजशी दुपार होत होती तसतसा इथले धुकं दाट होत गेलं. मी ऋषिकेशला मला उलटा धबधबा पाहायला घेऊन चल असं म्हणालो.
माचाळ गाव सह्याद्रीच्या टोकावर असलेले एक आडवे रानमाळ आहे, जे तब्बल 1500 एकर जमीन क्षेत्रात विस्तारले आहे. धबधब्याकडे जाताना पुन्हा एकदा पावसाची सर आली आणि आम्ही तिचा आनंद घेत गेलो. धबधब्याकडे पायी जाताना माचाळच्या पठारावर गुरे चरताना दिसले आणि त्या निसर्गाचा आनंद घेणारे गुराखीही आम्ही पाहिले. आम्ही उलट्या धबधब्याच्या कड्यावर गेलो. तिथे बेफामपणे पाऊस पडत होता. एक छोटा ओढा कड्याचा वेध घेत दरीकडे धावत होता. बेफामपणे पडणाऱ्या पावसामुळे दरीकडे जाण्याचे धैर्य होत नव्हते, म्हणून मी दुरूनच पाहिले. त्या ओढ्यातले पाणी सह्याद्रीच्या वाऱ्यामुळे पुन्हा मागे येत होते, म्हणून त्याला उलटा धबधबा म्हटलं जातं. माचाळचा पाऊस म्हणजे सुरेल संगीत, जणू एका सुरात सरी गात होत्या. तिकडून मुचकुंदी ऋषींची गुहा व मुचकुंदी नदीचा उगम पाहण्यासाठी आम्ही निघालो. आपल्याला शहरात गावठी कोंबडी किंवा गावठी बकरे म्हणून संकरित पशुपक्षी दाखवले जातात, परंतु इथे मात्र मला असली गावठी बकरे आणि कोंबड्या दिसल्या.
9 वाजता सकाळी सोडून
भारताच्या स्वातंत्र्यानंतर 70 वर्षे येथे पायाभूत सुविधा निर्माण झाल्या नाहीत, पण येथे सात्विक पवित्रतेचा अनुभव देणारा निसर्ग आणि 100-200 वर्षापूर्वीचे कोकण कसे होते हे सांगणारी ग्रामीण संस्कृती आजही टिकून असल्याचे दिसले. माचाळ गावचे प्रमुख उत्पन्नाचे साधन म्हणजे भातशेती आहे. नुकतीच लावणी लावलेले मळे दिसले. कोकणातील अशी पठारावरची शेती क्वचित पाहायला मिळते. माचाळ गावात 3 वाडे आहेत आणि या ओढ्यामुळे गावाचे 2 भाग झालेत. या ओढ्यावर कोकणात दुर्मिळ होत चाललेला लोखंडी साकव पाहायला मिळाला. साकव जरी लोखंडी असला तरी त्यावरील असलेल्या लाकडावरून चालत जायचे असल्याने पावसाने ओल्या व बुळबुळीत झालेल्या लाकडावरून मी सावधपणे ओढ्यापलीकडे गेलो. आम्ही ज्या वाडीजवळ गाडी पार्क केली होती त्या वाडी व्यतिरिक्त एकही घर आम्हाला या धुक्यामुळे दिसले नाही. माचाळमध्ये हॉटेल नाही, तसेच राहण्याची सोयही नाही, तसेच एकही मोबाईलला नेटवर्क नाही. हॉटेल नसल्याने व नेटवर्क नसल्याने माझा केळवली गावातील मित्र अक्षय याला माझ्यासाठी डबा घेऊन ये असं सांगितलं होतं. कुठे भेटायचं तर गावात 1960 साली बांधलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये भेटायचं ठरलं.
माचाळ निसर्ग सौंदर्याची खाण आहे. मी म्हटल्याप्रमाणे कोकणाच्या निसर्ग सौंदर्याचा राजमुकुट आहे. मी 2 वर्षापूर्वी इथे उन्हाळी आलो होतो. त्यावेळी मला आकाशात ढगांची गर्दी दिसली होती. माचाळच्या डोंगरावरून खाली अफाट विस्तारलेले कोकण पाहताना या कोकणात माझा जन्म झाला याचा मला अभिमान वाटला. मुचकुंदी ऋषींच्या आश्रमाकडे जाण्यासाठी अजून 1 तास लागेल असे ऋषिकेशने सांगितले. आमचा प्रवास लांबीचा असल्याने आम्ही आश्रमाकडे जायचे टाळले. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. सलग 2 ते 3 तास चालून कडकडून भूक लागली होती आणि आम्ही आशा करत होतो की अक्षय आमच्यासाठी जेवण घेऊन आला असेल. माचाळ गावात सुमारे 100 ते 110 घरे असून पाटील, मांडवकर, गोवळकर, भातडे, भिसे, भोसले, निबदे, नामे या आडनावाची कुटुंबे गुण्यागोविंदाने राहतात. आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गेलो. तिथे अक्षय त्याच्या आईच्या हातची बनवलेली तांदळाची भाकरी, चिकन, मटण, भात आणि रस्सा घेऊन हजर होता. जेवणावर यथेच्छ ताव मारत अक्षयच्या आईला नमस्कार करीत अन्नदाता सुखी भव म्हणत आम्ही चिपळूणकडे निघालो. परतीच्या प्रवासात एक विचार मनात आला. सध्या गावाचे कॉन्क्रिटीकरण करणं म्हणजे विकास म्हटले जाते. गावात रस्ते आले की जमिनी विकल्या जातात आणि गावकरी आपल्याच गावात आश्रयित होतात. माचाळमधील लोकांनी हे टाळायला हवे. रस्ता झाल्यानंतर तिथे वाहने येऊ लागली, पण त्या वाहनांसोबत प्लास्टिक आणि दारूच्या बाटल्याही येऊ लागल्यात. पर्यटकांनी माचाळची काळजी घ्यायला हवी. रस्ता पोहोचल्यानंतर प्लास्टिक आणि प्रदूषणात वाढ करणाऱ्या गर्भश्रीमंत पर्यटकांनी माचाळचा ग्रामीण बाज जपायला हवा. मी अनेक लेखकांच्या लेखांमध्ये माचाळला minimahabaleshwar असं संबोधताना ऐकलं आहे. पण मी म्हणेन की जगाच्या पाठीवर माचाळचे स्वतंत्र अस्तित्व आहे, त्याची स्वतंत्र ओळख आहे. त्यामुळे त्याच्या निसर्ग सौंदर्याची, वातावरणाची इतर कोणत्याही ठिकाणाशी तुलना करणं योग्य होणार नाही. थंड हवेचे ठिकाण म्हणून विकास करताना त्याचे वेगळेपण जपावे लागेल. यासाठी माचाळच्या संवेदनशील पर्यावरणाला हानिकारक ठरेल अशा गोष्टी सुरुवातीपासूनच रोखण्यास लक्ष पुरवावे लागेल. कोकणी रानवाटाचा आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल कोकणी रानवाटा. यवा कोकण आपलोच असा.